मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जो धडा वाचणार आहे तो धडा मी एकोणीसशे शहाऐंशी ते चौऱ्याण्णव या काळातील जुन्या बालभारतीमधून घेऊन आला आहे. कदाचित आपल्यातील काही जणांना तो आठवेलही, ज्याचं नाव होतं बहाद्दर चिमण्या आणि ज्याचे लेखक आहेत आनंद रतन यादव. आनंद रतन यादव हे ग्रामीण जीवनाचे चित्रण करणारे कथालेखक व कादंबरीकार होत. ही कथा त्यांच्या खळाळ या कथासंग्रहातून घेतलेली आहे. रानातला साप चिमण्या गट्ट करण्यास चटावलेला होता, पण बहाद्दर चिमण्यांनी एकत्र येऊन सापाची खोड कशी मोडली हे या कथेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर वाचूया आपण बहाद्दर चिमण्या. बाबळीच्या फांद्यांचा हिरीच्या भोवतीनं वेढा घातलेला. हात लावायला गेलं तर काटं कचाचा टोचायचं. नुसती आत उतरायची वाट तेवढी मोकळी. मोटवान हिरीत डोकावून बघणारं, मोठ्या मगरीच्या पसरलेल्या तोंडागत. बाजूला आंब्याचं झाड, वाऱ्यानं कवा तरी हलणारं. दुसरं झाड हुंबराचं, हिरीच्या काठातनं थेट वर उसळलेलं. त्यांच्यावर चिमण्यांचं तळ कायम आणि हिकडच्या बाजूला पाटावर उच्चच्या उच्च नारळीचं झाड. सापाच्या अंगावर असत्यात तसलं खवलं घेऊन वर चढलेलं. दुपारची भाकरी खाऊन समधी घटकाभर आडवी पडली होती आणि बाहेर हुंबराच्या झाड्यावर चिमण्यांचा कालवा एकाएकी सुरू झाला. सावली सोडत नव्हती तरी मी उठून बाहेर हिरीजवळ आलो. भरउन्हात चिमण्या घरटी सोडून बाहेर आल्या होत्या. हिरीत वाकून बघितलं. चिमणीचं पिल्लू बिल्लू काय पडलेलं दिसलं नाही. हुंबराच्या झाडाकडं निहाळून बघितलं मी एकदम चमकलो. काळजाचं पाणी पाणी झालं. हिरव्या फांदीच्या अंगावर दांडकाच्या दांडका पिवळा साप वळवळत होता. दोन तीन तिळं शेपटीकडच्या बाजूनं फांदीला पडलं होतं. पुढच्या बाजूनं फांदीच्या अंगाला गच्च धरून चिमण्यांच्या कोठाराकडं सरकत चालला होता. काळ्या काळ्या दोन बारीक रेघा इजगत तोंडातून बाहेर येत होत्या आणि आत जात होत्या. बिन झाकणार बारकं डोळं अंगाच्या जरा जरा बाहेर आलेलं, अंगापरस डोसकं जरा मोठं. चिमण्या चटाटा उडायच्या, वरडायच्या, एका जागी येऊन कालवा करायच्या. भराका वारा आला आणि धप्पदिशी साप खाली पडला. साळ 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 करत हिरीच्या दरडीत गेला. हिरीची दरड मगरीच्या आ केलेल्या तोंडागत तशीच राहिली. चिमण्यांचा घोळका एकदम हुंबरावरनं दरडीपतूर सांडला आणि परत येऊन पुन्हा बसला. वाऱ्यानं हुंबर सळसळला. पानं सटासटा एकमेकांवर बडिवली. चिमण्या घरट्यात जाऊ लागल्या, पुन्हा बाहेर येऊ लागल्या.
माळाच्या शिवला मी ढोरं चारत होतो. इतीतभर गावात होतं. चिमण्या गवताचं बी टिपत होत्या आणि वगळीतनं नवं लाल लाल पाणी वळवळत यावं तसं ह्यो गवतातून सळसळला. वाऱ्यात थरथरला. वाऱ्याच्या संगतीनं गवत थरथरलं. चार पाच दिस गेल्यावर चिमण्यांचा पुन्हा कालवा ऐकू आला. मी गडबडीनं उठून बघू लागलो. इकडं तिकडं बघितलं तर ह्यो आंब्याच्या झाडाच्या बाजूनं दरडीकडे येत होता. तोंडात पिसांचा मूठभर चोथा चिवचिवत होता. चिमणी धडपडायची आणि ह्यांच्या मानाला हिसका बसायचा. हा हा हा, साप साप करून मी वरडलो. काठी आणायला पळव आणि बघता बघता ह्यो दरडीत मटमाया झाला. सगळीकडं हजेरी लागत होती. चिमण्या जिथं जातील तिथं ह्यो रिंगाण मारत होता. लांब पतूर फिरत होता. पर वस्तीला मतूर हिरीच्या दरडीत. ही दरड जुनी, ती कोणी काढणार नाही याची खात्री होती. चिमण्यांचं राज्य हुंबरावर होतं आणि हुंबराच्या भोवतीनं ह्याचं. मी उपड्या भुईमुग काढत होतो. सांज झाली. मी ढोरासनी दोन भारं येलं नेऊन टाकलं आणि दहावर थोड्या शेंगा भाजायला आणल्या. सजावरी हुंबराच्या झाडाकडे बघितलं. चिमण्यांचा भिरा बाहेरच बसलेला. एखादी चिमणी घरट्यात जात होती आणि लगेच चिवचिव बाहेर येत होती. काळ्या मानाचं चिमणं गप्प बसलं होतं. चिमण्या इकडनं तिकडनं कवचित उडत होत्या. मी उठून धावाच्या गड्ड्याजवळ गेलो आणि टक लावून बघितलं. हिरी हिरीच्या दरडीवर दोन तीन जागी अंडी पडून फुटली होती. पिवळा वगूळ घरंगळत खाली गेलेला. अंड्याच्या पांढऱ्या कपऱ्या आदनंमधनं चिकटलेल्या. हिरीत वाकून बघितलं तर राखट रंगाची पिसं पाण्यावर तरंगत होती. चिमणी आदनंमधनं तिकडं बघत होत्या आणि अवचित आठवण होऊन घरट्यात जाऊन चिवचिवून बाहेर येत होत्या. आज त्याला बराच डल्ला मारायला साधलं होतं. अजगरागत पडलेला डोंगरानं दिस गिळला. सगळीकडं काळोख पसरला. त्याच्याकडं बघत शिवार गप्प उभं राहिलं. हळूहळू लांबच एक एक झाड त्याच्या पोटात गेलं. चिमण्या बाहेरच काळोखात शेजारी शेजारी गप बसलेल्या. माझ्या हातातल्या खंदिलाकडे टक लावून बघू लागल्या. घरटी हिरीतल्या पाण्यावरच्या पिसाकडे बघत होती. हुंबराचं झाड अवघडून उभं राहिलेलं. शेजारच्या उसाच्या लांब पानांच्या जिभा गप पडलेल्या. धावाकडचं उच्चच्या उच्च नारळीचं झाड आभाळातल्या चांदण्यावर झडप घालायला टपलेलं. चिमण्या हे समद बघत होत्या. बाहेरच बसल्या होत्या. वाऱ्याच्या मंद झुळकीसंग तोल जाईल तशा थरथरत होत्या. खंदील बारीक करून मी खोपीकडे गेलो.
माळावर दिस उगवलेला दिसला. चिमण्या रातभर बाहेरच. जरा जरा झाडाभोवतीनं भुरुक भुरुक फिरायच्या आणि झाडावर येऊन बसायच्या. चिवचिवायच्या, इकडं तिकडं बघायच्या, पुन्हा उडून चारीकडं जाऊन बघून यायच्या आणि बसायच्या. आज त्यांचं डोळं निराळच दिसत होतं. ऊन झालं मोठा सुटल्या, दिस डोसक्यावर आला, तरी उंबराचं झाड दम धरून बसलेलं. त्याच्यावरच्या चिमण्या तशाच खिळलेल्या. ऊन मी म्हणत होतं. टोची आकारून धावत होत्या, पर डोळं झापडत नव्हतं. ते तसंच कायमचं उघडं इकडं तिकडं बघणारं. उन्हाची लाही जास्तच फुटली म्हणून खोपीत घटकाभर डुलकी काढायला गेलो. बाहेर चिमण्यांचा कालवा ऐकू आला. मी ताडकेन उठलो. बाहेर धावावर आलो. धावावरची धूळ वाळू तापल्यागत झाली होती. हुंबराच्या झाडावर तर एक चिमणी नाही. समोरच्या वावरातनं कालवा ऐकू येत होता. पिवळा जरद लांबडा वळवळत पळत होता. खाली रान चटकं देत होतं. वरनं चिमण्यांची चादर त्याच्यावर एकदम झडपत होती. चादरीखाली त्यो सबंधच्या सबंध झाकोळून जात होता. चादर वर उचलली की त्याच्या त्याच्या सरशी तो पुढच्या पुढं बाजूनं अर्धा वर उठायचा. दोन हातांच्या पंजा एवढी फडी निघायची. पिकलेल्या खाऊच्या पानासारखी पातळ, अगदी चांदाचा तुकडा. फडी निघाली की तिच्यावर सात आठ चिमण्या तुटून पडायच्या आणि वर उडायच्या. काळंभोर रान उन्हाच्या झळांनी थरथरायला लागलेलं. मातीच्या अंगावर काटा आलेला. रानातनं झनापण चाललेली. सपासप फडी जमिनीवर पडत होती. चादर खालीवर झडपत उडत होती. अर्ध्याला अधिक तास झाला. धावावर माणसांचा तट उभा राहिला. लांबडा भेंडाळत चालला, तरी फडी वर निघत होती. ठिसकारून खाली आदळत होती. एखादी चिमणी पडायची, उडायची. सगळ्या रानातनं झटापट चालली होती. भुई सरपट ढग जावा तशा चिमण्या त्याच्याबरोबर चालल्या होत्या. लांबडा भुलला. चाल मंद झाली. समोरचं दिसेना. नुसता काळा ढग दिसत होता. जिकडं तिकडं चिमण्यांचं अंथरूण पसरलेलं. टोचींच्या चुका त्याच्या अंगात घुसत होत्या. फडीवरला धाचा आकडा रंगत चालला. लांबड्याला रानात भडोळी कुठंच गावना आणि चिमण्यांचा भिरात तर समोरून आडवा येऊन त्याला रानात मुरगळून घालत होता. चाल अगदीच मंद झाली तसा चिमण्यांचा घस झाला. पिवळ्या लांब देठाला त्या लागल्या. देठ पुढं पुढं सरकत चालला होता. फडी मंद निघत होती. कवा निघायची, कवा नुसतंच मुंडकं वर यायचं. दोन चार कासरं घस तसाच सरपटत गेला नि बांधाच्या अगदी कडेला जाऊन थंड झाला. पिवळा देठ उताणा पडला. नुसती शेपटीकडची बाजू अधनंमधनं वळवळत होती. ती बी घटकाभर थंड झाली. घासाची चादर झाली.
नुसती शेपटीकडची बाजू अधनंमधनं वळवळत होती. ती बी घटकाभरानं थंड झाली. घसाची चादर झाली नि तांबड्या झालेल्या टोचीचं खिळं आपल्या पंखावर पुसत बांधावर बसली. माणसं हळूहळू रानातनं त्या बांधाकडे चालली. जनापण सु जिथं सुरू झाली होती तिथनं लांबड्याची वळणं उठली होती. त्या वळणानं पुढं चालली. वाव दीड वावाला चिमण्यांचा एक एक मुर्दा दिसत होता. अशा नऊ दहा चिमण्या चावून चापलून टाकल्या होत्या. बांधाजवळ गेलो नि भेरा भुरकन उडाला. हुंबराच्या झाडावर जाऊन बसला. वाऱ्यानं हुंबराचं झाड सळासळा हललं. पानं टपटपली. चिमण्या चिवचिवत बिनघोरी घरट्याशेजारी सरकल्या. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला धडा? कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.